नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या Sagar computer Udaynagar Marathi YouTube चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. Rte 25% admission 2024 यामध्ये नवीन बदल करण्यात आलेले आहेत. तर त्यात मित्रांनो असं आहे की RTE 25% अंतर्गत जो विद्यार्थ्यांना मोफत जे प्रायव्हेट शाळा आहेत, ज्या विना अनुदानित शाळा आहेत, त्यामध्ये जे ॲडमिशन मिळणार होते त्यामध्ये एक सरकारने मोठे बदल केलेले आहेत. त्यामध्ये ज्या गावामध्ये एका किलोमीटरच्या अंतरामध्ये, एका किलोमीटर अंतरामध्ये जर दुसरी एखादी अनुदानित शाळा असेल किंवा जिल्हा परिषद शाळा असेल तर त्या विद्यार्थ्यांना RTE 25% अंतर्गत ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्यामध्ये ॲडमिशन मिळणार नाही. यापुढे जर तुमच्या पाल्याचं ॲडमिशन हे प्रायव्हेट शाळेमध्ये करायचं असेल तर एका किलोमीटरच्या आतमध्ये दुसरी अनुदानित किंवा जिल्हा परिषद शाळा नसायला हवी, तरच तुम्ही मोफत 25% प्रवेश घेऊ शकता. धन्यवाद.